नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर चला आज आपल्याला पपईसाठी फवारणी घ्यायची आहे. आपला ब्लोअर भरणं चालू आहे आणि पपईवरती कोणता रोग पडलेला आहे आपल्याला तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पपईवरती नॉर्मल थ्रिप्सना चाटलेलं आहे आणि काही ठिकाणी खरबडेसारखी पपई झालेली आहे आणि काही ठिकाणी पपई जळू राहिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे डाग पपईवरती आलेले आहे थ्रिप्समुळं आणि ह्या 15 ते 20 दिवसापासून वातावरण खराब असल्यामुळं हे अशा प्रकारचं नुकसान होऊ राहिलं शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही आपल्या चॅनलला जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज पपईकरता फवारणी घेतली आपल्याला, तर त्याच्या अगोदर नेमकी काय प्रॉब्लेम होतो पपईवरती तर आपल्याला ते पाहायचे आहे. तर काही ठिकाणी शेतकरी मित्रांनो पपईची फुलधारणा कमी झालेली किंवा काही ठिकाणी फुलं गळू राहिलेली आणि काही ठिकाणी बुरशी आलेली आणि थ्रिप्स होऊन पडलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आज फवारणी घ्यायची शेतकरी मित्रांनो. तर चला आपल्याला कोणते औषध घ्यायचे आपण ते पुढं पाहणारच आहोत. तर हा आपला ट्रॅक्टर इथं 600 लिटरचा ब्लोअर आहे आपला आणि त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे बायो 333 आपल्याला थ्रिप्ससाठी, त्यासाठी आपलं काम करणारे. आणि आपला आपण स्टिकर म्हणतो, तर हा स्टिकर आहे शेतकरी मित्रांनो 250 mlचा. आणि त्याच्यात आपण दुसरा एक घेतलेला आहे आयरेस म्हणून, जिथं फुल धारण्यासाठी आणि जास्त कळ्या निघतील आणि पपईची पण क्वालिटी चांगली राहील त्यासाठी आपण आयरेस घेतलेला आहे. आणि बाजूला टॅग मिनिस्टर हे आपण फंगसाईड किंवा बुरशी लागते ते कंट्रोल करण्यासाठी आपण हे औषध घेतलेले आहे. तर मित्रांनो, आपण नवजल पण तयार केलेलं आहे मागच्या साईडला. आपण पहिल्यांदा ब्लोअरनं मारायचो गनना, पण ह्यावेळेस आपण दोन आपले सोबती घेतलेले जेणेकरून पूर्ण शेंड्यापर्यंत तर खालच्या पपईपर्यंत आपल्याला औषध मारता येईल. हे सण आपण दोन माणसं पण घेतलेले आपल्याला सोबत फवारणी करण्याकरता. तर मित्रांनो, आपलं हे औषधं 1200 लिटर पाण्यासाठी आहे. तर आपण याचे 600 लिटरमध्ये आपल्याला फवारणी करायची, तर आपण आयरेस अर्धा लिटर घेणार आहे आणि बायो 300 हे पण आपण अर्धा लिटर घेणार आहे 600 लिटर पाण्यासाठी. आणि बुरशीनाशक हे आपलं टॅग मिनिस्टर आपण हे पूर्ण एक बॉटल टाकणार आहे अर्धा लिटरची 500 mlची. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपली ही फवारणी आपण करणार आहोत. आणि याच्यात आपण हे पण घेतलेलं आहे स्टिकर, जेणेकरून जर पाऊस वगैरे जर कधी आला तर औषध चिटकून राहील चांगल्या प्रकारे. त्याच्यामुळे आपलं स्टिकर पण घ्यायचं आहे. 125 ml आपण ते पण घेतलेले आहे, बायो 333 घेतलेले आहे, टॅग मिनिस्टर पण आयरस पण आपण त्याच्यात फवारणी करता घेतलेले मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित द्रावण मिश्रण करून घेतलेलं आहे आणि आपण फवारणी करतो शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माहिती नसेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो.